नमस्कार पालक मित्रांनो, मी अमोल जाधव स्वागत करतो तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्या RTE निकालाची आतुरतेने वाट पाहिलेली आहे, आता तो दिवस काही लांब राहिलेला नाही आहे. फक्त एक दिवसाची आपल्याला प्रतीक्षा करायची आहे. उद्या म्हणजेच 18 तारखेला माननीय उच्च न्यायालयाची सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये आपल्याला बघायचं आहे की पालकांच्या बाजूने निकाल लागतो की आणखी आपल्याला तारीख पे तारीखचं प्रकरण जे आहे ते पुढे चालू राहतं, हे आपल्याला उद्या समजणार आहे. तर उद्या आपल्याला जर RTEचा रिझल्ट लागला तर ऑनलाईन पद्धतीने RTEच्या ऑफिशियल साईटवरती पब्लिश करण्यात येईल व पालकांना SMS देखील प्राप्त होतील. SMS जर नाही आला तर तुम्ही साईटवरती जर रिझल्ट जर डिक्लेअर झाला तर साईटवरती जाऊन देखील तुम्ही रिझल्ट जो आहे तो ऑनलाईन चेक करू शकता. आता महत्त्वाचं असं सांगायचं झालं, जर तारीख पे तारीख हे प्रकरण जर पुढे सुरू राहिलं तर यामध्ये आपल्या मुलांचे किंवा मुलींचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान न व्हावं यासाठी मी तुम्हाला एक सजेशन देऊ इच्छितो. तर तुमची जे काही इच्छुक शाळा असेल, घराजवळील जे काही तुमची इच्छुक शाळा आहे त्या शाळेमध्ये तात्पुरतं का होईना तुम्हाला ॲडमिशन जे आहे ते करून घ्यायचं आहे. कारण न्यायालयाचा निकाल हा 18 तारखेला आहे. 18 तारखेला निकाल लागल्यानंतर लागलीच त्या दिवशीच RTEची सोडत जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने करण्यात येईल, अन्यथा एखादी तारीख जी आहे ती डिक्लेअर करण्यात येईल. शेवटी आपल्याला त्या तारखेला मग वाट बघावी लागेल. आता पुढचं जे काही प्रकरण आहे ते न्यायालयाच्या सुनावणीवरती आहे. तर आपल्याला काय करायचे जाऊ यासाठी आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात ॲडमिशन कुठेतरी घेऊन ठेवायचं आहे. आता काही पालक असतील त्यांना प्रश्न असा पडला असेल की RTEमध्ये जर नंबर लागला तर त्यानंतर स्कूल किंवा शाळा चेंज करता येते का? तर पहा मित्रांनो, RTEमध्ये जेव्हा आपण फॉर्म भरतो तर फॉर्म भरते वेळेस आपल्याला शाळांची नावं सिलेक्ट करावे लागतात. त्या शाळांचे जे काही बोर्ड असतील ते बोर्ड तिथे दिलेले असतात. त्यानंतर आपण त्याला प्रेफरन्स देतो, त्या हिशोबाने आपल्याला शाळा जी आहे ती अलॉट होते. शाळा अलॉट झाल्यानंतर आपल्याला शाळा जी आहे ते परत चेंज करून भेटत नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न जो आहे, RTEमध्ये नंबर लागल्यानंतर शाळा किंवा स्कूल ट्रान्सफर करता येते का? मित्रांनो, RTEमध्ये नंबर लागल्यानंतर जी काही आपल्याला शाळा अलॉट झालेली असते त्याच शाळेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यावा लागतो. तुम्हाला शाळा बदलून किंवा ट्रान्सफर करून मिळत नाही. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर काही तुम्हाला क्वेश्चन क्वेरी असतील तर तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारू शकता. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.